संत भगवान बाबा प्रतिष्ठानतर्फे विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा भगवान बाबा मंदिर परिसरात लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा पुतळा उभारणार आमदार संग्राम जगताप संत भगवान बाबांनी वारकरी धर्माला आधुनिक रूप दिलं आध्यात्मिक कार्याबरोबरच कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी परिवर्तन घडवलं कीर्तनामधून जातीभेद धर्मभेद अज्ञान अंधश्रद्धा तसंच अनिष्ट रूढी परंपरा यांच्यावर प्रहार करत विठ्ठलनामाचा प्रचार करतानाच त्यांनी समता बंधुता एकता मानवता यासारख्या आधुनिक विचारांचा आयुष्यभर प्रचार केला अशा या महान संतांचं निर्मलनगरला मंदिर उभारलं अशा या मंदिराच्या परिसरात विकास कामांबरोबरच लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा पुतळा उभारणार असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आणि ते काम देखील आपल्या सर्वांच्या योगदानातून सर्वांच्या लोकसहभागातून ते पुढे घेऊन जायचंय जिथे काही कमी कमीपणा तुम्ही आम्हाला सांगा मी आहे ते आहे हे आहेत तुम्ही ज्येष्ठ मागायचे म्हणून तुम्हाला काळजी नाही आहे आमची गरज पडणार आहे पण तुम्ही आम्हाला सांगा का वाढायचं आम्ही सगळे तुमची काळजी करू या परिसरामध्ये देखील त्यांनी आता सांगितलं आमच्या अक्षरी या रस्त्याला देखील मुख्य असतं म्हणजे स्वरूप असे लोक नेते मुंडे साहेबांना सांगते आणि महाराष्ट्रामध्ये फक्त एकच लोक नेता तो मुंड्या साहेबांच्या होऊन गेला आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आपल्या त्यांच्या नावावर रस्त्याने जर दिलं असलं तर रस्ता देखील तशाच प्रकारे करायचा आहे आणि त्या धर्तीवरती चांगली भव्य धुवे कमान ही देखील आपल्या तुमच्या सर्वांच्या लोकसहभागातून आमच्या सर्वांच्या योगदानातून आपल्या ती उभा करायची पण हे सगळं काम आज घडतंय तुम्ही सगळे मंडळी योगदान देत आहेत आज विशेष करून खर तर राधाताई महाराज या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये विशेष करून आवर्जून मुंबईसारख्या इतक्या लांबचा पल्ला गाठून आपल्यापर्यंत मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी आल्या पुरे शेखवार मी त्यांचे स्वागत देखील करतो आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो कर आणि खरं कर तुम्ही चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी एक चांगला पुढाकार घेतला एक चांगल्या प्रकारे प्रवचनाच्या रूपातून जो एक संस्कारी पुढे गाडवायचं काम असतं तर ते तुम्ही सगळेजण करताय तर त्याबद्दल सन्मान्य युवराजजी आवडसाहेब असतील रावजी सांगळे असतील त्यांचे सर्व सहकारी मंडळे असतील या सर्वांचेच मनपूर्वक या ठिकाणी मी महाराज आभार व्यक्त करतो कीर्तन सात श्री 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 कृष्ण महाराज रायकर असतील तुषार महाराज वनकर असतील श्री कृष्ण महाराज यळवंडे असतील त्याचप्रमाणे सात संघचे संत भगवान बाबा वारकरी संस्था असल व्यासपीठ चालक श्री हरिभक्त परायण रवींद्र महाराज आवड असतील हरिभक्त परायण राम महाराज फुले असतील सर्वांतच या ठिकाणी आपल्या भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं आमच्या आभार व्यक्त करतो आजचा एक चांगला मंदिराच्या या मूर्ती प्राण रुक्मिणी निर्मलनगर येथील संत भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली यावेळी आमदार संग्राम जगताप प्रतिष्ठानचे अध्यक्ष भीमराज आव्हाड राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष राहुल सांगळे माजी सभापती भरत आव्हाड उद्योजक संजय सानप माजी सैनिक अनिल गर्जे माजी नगरसेवक रामदास आंधळे निखिल वारे बाळासाहेब पवार अरुण आव्हाड पप्पू गर्जे प्रतिष्ठानचे उपसचिव भाऊसाहेब जावळे वैशाली आव्हाड सुमन डोंगरे लक्ष्मी गीते नंदाबाई बटोळे आदींसह भाविक उपस्थित होते प्रास्ताविकात प्रतिष्ठानचे अध्यक्ष भीमराज आव्हाड म्हणाले भगवान बाबा यांचं समाजकार्य हे लोकपरिवर्तन करणारं होतं त्यांचं कीर्तन जरी ऐकलं तरी माणसामध्ये चांगलं परिवर्तन होतं एवढी ताकद त्यांच्या कीर्तनामध्ये होती अशा या महान संतांचं मंदिर निर्मल नगरला उभारण्यासाठी प्रतिष्ठानसह नागरिक भाविक यांनी मोठं योगदान दिलंय मंदिर परिसरामध्ये विकास कामासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आमदार संग्राम जगताप या भागातील नगरसेवकांसह सर्वांचं सहकार्य मिळत आहे विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानं भाविकांना आषाढी कार्तिकी एकादशी संक्रांत सणाला इथं दर्शनाची सोय झाली आहे प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक धार्मिक सामाजिक या कार्याला वाव देऊन विविध उपक्रम आपण राबवणार असल्याचं भीमराज आव्हाड यांनी सांगितलं आज या ठिकाणी भगवान बाबाच्या मंदिरामध्ये विठ्ठल मातेची प्राण प्रतिष्ठा झाली आणि या धार्मिक कार्यक्रमासाठी आपण हरीबाबत पाराय अनंतर आधादा सानप यांचं पण कीर्तन या ठिकाणी आयोजित केलं होतं त्याचप्रमाणे या नगर शहराचे ज्यांना आपण कार्यसम्राट म्हणतो असे तरुण तडफदार आणि लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांनी पण या कार्यक्रमाला उपस्थिती दाखव या ठिकाणी दाखवली आणि त्यांनी पण या ठिकाणी ते मुंबईला असतानासुद्धा याच्यामध्ये अधिवेशनामध्ये तरी पण त्यांनी या ठिकाणी धावपळ करून या, या कार्यक्रमाला खास ते आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल मी भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं व आमच्या सर्व सदस्यांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी खरं मनापासून त्यांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांचे आणि त्यांना धन्यवाद देतो त्यांना या ठिकाणी या निमित्तानं मी त्यांना भाईया, या ठिकाणी दोन तीन मागण्या केल्या होत्या की भैया संग्राम भैयांच्या या उपस्थितीमध्ये मी त्यांना दोन तीन मागण्या केल्या की संग्राम भैया आम्हाला हे जे भगवान बाबाचं मंदिर आहे ह्या मंदिराचं ओपन प्लेस आणि समोर जो भवनाचा ओपन प्लेस आहे तो आमच्या ट्रस्टला देण्यात यावा आणि दुसरी मागणी मी त्यांना केली की अनेक जण या ठिकाणी आले आणि लोकनेते गुप्त मुंडे साहेब यांचा पुतळा या ठिकाणी आम्ही बसू अशी आश्वासनं दिली परंतु भैयांना मी या ठिकाणी सांगितलं तुम्ही लो, लो तेनी तेनी की तुम्ही फक्त या ठिकाणी लोक लोकनायते लोकनाथ मुंडेंचा पुतळा बसवा ही पण त्यांनी मागणी त्यांनी तुरंत माझी या ठिकाणी मान्य केली आणि त्यांनी सांगितलं भीमराव तुम्ही अजिबात काळजी करू नका ह्या दोन्ही मागण्या तुमच्या मी अतिशय तळमळीने आणि मनापासून पूर्ण करीन ह्या मागण्या तर स्वराज परंतु ह्या परिसरामध्ये जे जे काही उपक्रम असतील सामाजिक असतील विकासाची कामे असतील मी कधीही माझ्याकडे या मी त्या मागण्या तुमच्या पूर्ण करेल आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला याच्यामध्ये आमचे राहुलजी सांगळे मुत्युंजय प्रतिष्ठानचे अध्यक्ष त्यांनी पण खूप सहकार्य केलं आमचे भाऊसाहेब जावळे यांनी पण खूप सहकार्य केलं आमचे ढाकणे टेलर त्याचप्रमाणे सुंदर जायभाय त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी आठ दिवस कार्यक्रम आयोजित होण्यासाठी प्रयत्न केला आणि या ठिकाणी या परिसरातील भरपूर नागरिकांनी प्रतिसाद दिला जास्तीत जास्त महिलांचा तो या ठिकाणी जी उपस्थिती पाहिली आपण तर ती खरोखरच आपण म्हणजे ते जर उपस्थिती पाहिजे तर खरंच त्यांना आपण या ठिकाणी आभार व्यक्त केले पाहिजे की आत्ता सध्या स्वयंपाकाचा टाईम आहे आणि जेवणाचा टाईम असल्यावर सुद्धा या ठिकाणी सर्व शांत बसून कीर्तन ऐकलं त्यांचे पण मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो या परिसरातील सर्व नागरिकांचे महिलांचे भाई बन भक्तांचे या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी आमचे जवळचे मित्र साहेब हे पण उपस्थित राहिले त्यांचे पण आभार व्यक्त करतो आमचे मयूरशेठ फणसे आमचे एकदम जवळचे मित्र पण आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय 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 महाराष्ट्र भगवान बाबा जय मुंडे परायण राधाबाई जानब यांचं कीर्तन झालं युट्यूब ट्विटर नव्हतं काहीच नव्हतं बरं त्या काळात लाईट नव्हती भगवान बाबाचे कीर्तन लोकांचं परिवर्तन केलं भगवान खेड्यापाड्याला जाऊन कीर्तनाच्या माध्यमातून लोक परिवर्तनाच कार्य केलं आणि चालता बोलता बाबा चालता बोलता आणि सांगून जाईल आमच्या काळ आमच्या महाराजांचा सुद्धा खूप चांगला आहे बरं मी तर नेहमी म्हणत काही लोकांच काय बदला किती मिळालं तर काही माणस सदा नाराजच पण मी सदा खुश असणारे महाराज आहे व्यासपीठावर हरिभक्त परायण रवींद्र महाराज आव्हाड हरिभक्त परायण राम महाराज घुले कृष्ण महाराज रायकर तुषार महाराज बनकर कृष्ण महाराज येळवणे संत भगवान बाबा वारकरी संस्थेचे सेवेकरी उपस्थित होते या कीर्तन प्रसंगी डॉक्टर सुजय विखे भाजपा जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या संत भगवान बाबा वतीने आयोजित असलेल्या आपल्या निर्मल नगरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मोदीच्या प्रांत प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आपल्याला लाभलेले कीर्तनकार आमचे आधासस्थान महंत भक्तपरायण राधाताई महाराज सानप उपस्थित असलेले आपल्या प्रतिष्ठानचे माननीय श्री बनराजी आव्हाड व त्यांचे सर्व सन्माननीय सहकारी आमचे सन्माननीय नगरसेवक माननीय निखिल भाऊ माननीय बाळासाहेब माननीय आंधळे पाटील उपस्थित असले सर्व दोघांचं नाव मी घेणार नाही सर्व आमच्या माता भगिनी आणि ग्रामस्थ विखाल आजचा हा कार्यक्रम खरं तर मी राजकीय मान्यपेक्षा आणि धार्मिक ठिकाणी कधी बोलत नाही त्यांना माहिती कोण कार्यक्रमामध्ये भेट झाली खरं निवडणूक जवळ असल्यामुळं मी एक गोष्ट अवश्य सांगेन सभामंडप आणि वर्ल्ड कंपाऊंड हे तुमच्या विनंतीला आपण दिलेलं आहे पण त्यापेक्षा माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं नगर शहरामध्ये एक काळ होता जेव्हा लोक एक स्वप्न पाहिलं होतं नागरिकांनी की नगर शहरामध्ये फ्लायओव्हर झाला पाहिजे तो फ्लायओव्हर पूर्णही झाला आणि आज संध्याकाळी आठ वाजता सहा महिन्यापासून प्रयत्न करत असलेल्या नगर शहरातल्या तीन नवीन उड्डाण पूल एकशे तेवीस कोटी रुपयाचे मंजूर झाले आपला जी एस पी चौक असेल आपल्या एम आय डी सीमध्ये सह्याद्री चौक असेल सन फार्मा चौक असेल जिथे नागरिकांना अडचण होती ते मी आज मंजूर करून आणले आमदार संग्राम जगताप त्यामध्ये सहभागी आहे आणि अशा अनेक कामं झालेले आहेत मी तसं देखील म्हटलं मी नारळ फोडाला आलो नाही किंवा उद्घाटन आलो नाही माझ्या येण्याने काहीच फरक पडत नाही माझी एकच संकल्पना आहे की मी न येता देखील माझं काम दिसलं पाहिजे खासदार नाही आणि त्या दृष्टिकोनातून मी काम करत आलो तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या परिवाराच्या आणि माझ्या पाठीशी आहेत असाच आशीर्वाद आपण कायम ठेवा येणाऱ्या कालावधीमध्ये देखील या प्रतिष्ठानच्या वतीने राष्ट्रसंत भगवान बाबाच्या या पूर्ण परिसरामध्ये जे काही आणि मदत लागेल ते अतिशय मोकळ्या मनाने विखे पाटील परिवाराकडून केलं जाईल ही देखील खात्री तुम्हाला या ठिकाणी देतो परत एकदा आपण सगळेजण आलात आपले सगळ्यांचे मनापासून आभार धन्यवाद कार्यक्रमाला संत भगवान बाबा प्रतिष्ठानचे द्वारका फुंदे आशिष पोटे प्रतिका आव्हाड वैभव आव्हाड मयूर घोडेकर ज्योती बटुळे यांच्यासह अजय जाधव संदीप ढाकणे जालिंदर पालवे दत्तात्रय आव्हाड आनंदा गीते संभाजी आव्हाड सुधीर जायभाय शंकर सानप विशाल बडे सीताराम पालवे बी व्ही आव्हाड यांनी परिश्रम घेतले जाहीर कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला यावेळी महिला मंडळातील लता पालवे चंद्रकला जावळे अलका आव्हाड ठकुबाई बडे सुनीता गीते आदींनी सहकार्य केलं सूत्रसंचालन भाऊसाहेब जावळे यांनी केलं तर राहुल सांगळे यांनी आभार मानले ब्युरो रिपोर्ट न्यूज डेस्क महानगरची लाईफलाईन मेट्रो न्यूज अहमदनगर